एक टोकनला फळी फुटली, आपलं या ठिकाणी फळीफोडचं बक्षीस घेऊन जा.
गारगोटे
संतोष मुसमाडे,
ज्ञानेश्वर संभाजी राळे
खाली या, बक्षीस घेऊन जा फळीफोडचं लगेच.
फळी पडतो बक्षीस घेऊन जा आपलं.
सुभेदार ज्ञानेश्वर संभाजी राळे पाटील जुगलबंदी फळी फुटली, आपल्या ठिकाणी मनपूर्वक स्वागत. फळीफोडचं बक्षीस लगेच घेऊन जा. अरे काले डोळ्याचे पडल्या पडाला जांभ्या ठाणगावच्या उद्योगपतीचा खेळ जपते.
भारीच्या मला गायच्या दानशेठ घाटे आंबाठण.
घ्या घाटे मंडळी, आपण लांबून गाड्या बैलास या ठिकाणी उपस्थित झालात, आपलं मनपूर्वक स्वागत, हार्दिक अभिनंदन.
कांड फिरले, कांड फिरले.
अध्यक्ष अध्यक्ष
धुरा करी.
नवीन खरेदी काय काय कळा ना बुवा.
नाही डोके.